पानिपतचं तिसरं युद्ध मराठ्यांमध्ये आणि अहमदशाह अब्दालीमध्ये झालं. अहमदशाह अब्दालीला कोणी बोलवलं भारतामध्ये?
अहमद शाह अब्दाली जो होता हा अफगाण होता. तर मग याने विचार केला की आपण अफगाणिस्तान हा देश उभा करू आणि त्यामुळे आजही त्याला बाबाई अफगाण म्हणजे अफगाणांचा पिता असं म्हटलं जातं. अफगाणांनी भारतामध्ये आपले पाय जमवले होते. पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये रोहिलखंड नावाचा एक भाग आहे आजही, तर ते रोहिले राहत होते. हे रोहिले सगळे अफगाण पठाण. मग त्यांचा एक नजीबुद्दौला नावाचा नेता एका निर्माण झाला आणि त्या नजीबची इच्छा होती की आपण आता सेटल झालो युपीत, आता हे आपल्या अफगाण लोकांनी इथे येऊन आणि अफगाणिस्तान भारत एकत्र केलं पाहिजे. मग तो फार कपटी पण होता आणि हुशार राजकारणी होता आणि त्याने अहमद शाह अब्दालीला आमंत्रण दिलंय. कारण नजीब सर्वात जास्त घाबरायचा मराठ्यांना, कारण मराठ्यांच्या त्या काळामध्ये मोठं प्रस्थ होतं आणि नजीब लक्षात आलं होतं की आपण तर मराठ्यांना हरवू शकत नाही, मुघल तर हरवू शकतच नव्हते, प्रश्न नव्हता. त्या मराठ्यांना हरवायची ताकद फक्त अहमद शाह अब्दालीमध्ये आहे हे नजीबने ओळखलंय. पण हा एक विशिष्ट मुद्दा आहे की त्याचं उद्देश लुटमार हेच होतं.